सरकारी पातळीवरची कामं यांना त्या कारणाने अडकतात म्हणून बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी असतात. या तक्रारीचा एकदाच निपटारा करण्यासाठी Chhatrapati Sambhajinagar चे जिल्हाधिकारी स्वामी यांनी एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. त्याची सुरुवात आज झालेली आहे. त्या स्क्रीनवरून तुम्हाला कळेल की जिल्ह्यातील सगळे tahasildar आता ऑनलाईन जिल्हाधिकाऱ्यांसोबत कनेक्ट आहेत. नुसते tahasildar बसलेले नाहीत, तर त्यांच्यासोबत त्यांच्याकडे आलेल्या तक्रारीचे तक्रार घेऊन नागरिकसुद्धा त्या ठिकाणी, तर ते नागरिक थेट संभाजीनगरचे जिल्हाधिकारी स्वामी यांच्याशी संवाद साधतात आणि त्यांच्या तक्रारीचा निपटारा काढण्याचे आदेश, काम आताच होत असेल तर लगेच काम झालेलं आहे. काही लोकांचे कागदपत्रसुद्धा कमी असतात, त्यामुळे त्यांचं काम लांबलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना उपाय सांगितले जातात आणि एक लवकरात लवकर काम निपटवण्याचे एक नवीन उपक्रम जिल्हाधिकारी स्वामी यांनी घेतलेला आहे. सर, सगळ्यात पहिलं मी बघितलेलं की सगळे tahasildar थोडे तणावात दिसत आहेत मला स्क्रीनवर.
नाही, त्या ठिकाणी व्हिजिटर्स उपस्थित आहेत आणि आपण त्यांच्या ज्या तक्रारी आहेत ते आजच निकाली काढण्याचा आग्रह त्यांना धरतोय कदाचित असं.
तो तणाव आलाय त्यांना,
आणि आपण आज हा जो उपक्रम आहे जिल्हाधिकारी तहसीलचे दारी असं ह्या उपक्रमाला मी नाव दिलेलं आहे. आणि जे खूप दुरून म्हणजे आता सोयगाव, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर, पैठण इतक्या दुरून व्हिजिटर्स इथं येत होते, प्रतीक्षा करावं लागायचं. बऱ्याच वेळेस आमच्या व्ही सी मिटिंगमुळं भेटणं व्हायचं नाही किंवा त्यांच्याकडे काही कागदपत्र राहायचे नाही किंवा माझ्याकडे त्यांचा काय विषय आहे त्याची काही फाईल राहायची नाही आणि मग ते भेटण्याचं त्यांना समाधान आणि मला पण समाधान होत नव्हतं. म्हणून एक एक तरी त्या व्हिजिटर्सचा येण्याचा खर्च वाचेल, जाण्या येण्याचा, दुसरं वेळ वाचेल आणि तिसरं मानसिकता जी त्रास व्हायची मानसिक तो वाचेल.
वेळ आणि आपल्या इथली गर्दी कमी होईल,
इथली गर्दी त्या इतर लोकांना पण कामाला त्याच्यासाठी हे मिळेल. आणि त्या माध्यमातून तिथं तालुक्या स्तरावर गेल्यामुळं tahasildar, बाकी नायब tahasildar, मंडळाधिकारी तिथं बाजूला राहतात. आता बघितलं तुम्ही तिथं होते, मला तिथं विचारता येईल त्यांना की काय हा प्रलंबित विषय आहे, काय आहे. आणि मग त्या लोकांना इतक्या लांब येण्याची गरज नाही, ते तहसीलमध्ये जातील. आता आम्ही दर सोमवार आणि गुरुवार दुपारी तीन ते पाचमध्ये हा उपक्रम सातत्यानं चालू ठेवणार आहे. आणि फक्त तेवढ्यापुरतंच नाही तर आम्ही त्याच्या नोंदी घेतोय, आमचे स्टेनो पण घेतात, तिथे पण रजिस्टर ठेवायला लागलेलं आहे. आणि ह्या व्हिजिटर्सला येणाऱ्यासाठी बसण्यासाठी चहा पाणी त्यांची व्यवस्था, स्क्रीन त्यांना व्यवस्थित बसायला. आणि आज बघितलं मी, माझा हा कार्यक्रम सुरू होण्या अगोदर बऱ्याच जणांच्या तक्रारी निकाली पण निघाल्या होत्या.
निपटा निघाल्या
आणि ती मला ते डायरेक्ट सांगितले की साहेब माझं हे कागद कमी होतं, दिलं ते आता माझं काम उद्या होणार आहे. म्हणजे एकंदरीत नागरिकाचं जीवन सुखकर करण्याचा हा जो एक कार्यक्रम आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला म्हणजे शंभर दिवसाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. आम्ही मागच्या वर्षभरामध्ये दहा एक नाविन्यपूर्ण उपक्रम केले, म्हणजे शंभर दिवसाच्या अगोदरच आम्ही सहा उपक्रम राबवले होते.
केलेले
आणि आता आमचे एक अधिकारी एक उपक्रम असा पण आम्ही दंडक सगळ्यांना घातला आहे. आणि आमचे जेवढे डेप्युटी कलेक्टर आहेत प्रत्येकाने एक एक उपक्रम तयार करून दिलेला आहे, ते आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये सुरू करतोय.
सर, याच्यामध्ये सगळ्यात जास्त तक्रारी काय आहेत? त्या तक्रारी अर्ध्या तासात एक तासात होणाऱ्या निपटारा होऊ शकतो. यामध्ये नागरिकांच्याही काही चूक आहे, त्यांना माहीत नसतं की कोणता कागदपत्र लागेल काय नाही, आणि कागदपत्राच्या पूर्ततेसाठी जास्त प्र-, प्रश्न रेंगाळलेले आहेत.
निश्चितपणे यात एक तरी सातबाराच्या संदर्भातले आहेत, फेरफार होत नाही. आता एक तक्रार आपण बघितली, मृत्यूपत्र दिलेलं होतं त्याने आणून, अर्ज दिला पण ते मृत्यूचं प्रमाणपत्रच नाही दिलं. आता मृत्यूपत्र झालं पण तो व्यक्ती जर म जिवंत असेल तर फेरफार कसं घेणार? मग आता ते प्रत्यक्ष समोर बोलल्यानंतर ते मला कळालं की त्यांनी मृत्यूपत्र प्रमाणपत्रच दिलं नाही, डेथ सर्टिफिकेट. तर अशा काही कागदाच्या म्हणजे सगळ्याच तक्रारी तशा नाहीत, काही आमच्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या दिरंगाईमुळे पण काही प्रलंबित असतात, काही जे अर्जदार असतात त्यांचे जे कागदपत्र लागणार आहेत ते न दिल्यामुळेही प्रलंबित राहतात. परंतु आता आमचा असा प्रयत्न असणार की कुठलीच तक्रार किंवा कुठलाच अर्ज प्रलंबित राहू नये. न्यायालयीन प्रकरणं जे आहेत ज्याच्यामध्ये आम्हाला काही करता येत नाही ते जर विषय सोडले तर बाकी आमचे झिरो पेंडन्सी करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सर, याच्यामध्ये आता बघितलं, तुम्ही सांगितलं की ऑनलाईन तक्रारदारांना घेऊन बसायचं म्हणजे तर अर्धे कामं आधीच करून टाकले tahasildar आंनी. तुम्ही उभे राहिलात की कामं पटापट होतात, तो एक दडपण राहतो, एक दट्टा राहतो. याचा फॉलोअप कसं होणार की आज ठीक आहे तक्रारी घेतल्या, तुम्ही ऐकून घेतल्या, काहींचे कामं झाले, तर याचा फॉलोअप कसं असणार की ते काम पूर्णत्वास झालं की नाही?
यामध्ये आम्ही एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे. एकतरी तहसील मी जे परिपत्रक काढलं आहे त्याच्यामध्ये ज्या सूचना दिल्या त्याच्यात आज तिथं येणारे जे व्हिजिटर्स आहेत त्यांची नोंद त्यांना ठेवायचं कंपल्सरी केलेलं आहे. मी आता दौऱ्यावर गेल्यावर ते तपासणार आहे, त्याच्यामुळे ते निश्चितपणे ठेवतील. आम्ही आमच्याकडे पण स्टेनो बसवलेला आहे. तालुका, गावचं नाव, तक्रारदाराचं नाव, त्याचं गावचं नाव आणि त्याची तक्रार काय याची नोंद इथं इथे मी पण इथं लिहून घेतोय. पुढच्या आठवड्यामध्ये जेव्हा आम्ही हे सुरू करू त्याच्या अगोदर दहा मिनिटं आम्ही ह्याचा आढावा घेऊ. म्हणजे व्हिजिटर्स प्रत्यक्ष घेण्या अगोदर आम्ही हे मागच्या आठवड्यामध्ये हे आपण बोललो होतो ते झालं का, ह्याचा कंटिन्युअस फॉलोअप राहणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त काही कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार किंवा शो होणार नाही याची खबरदारी मी स्वतः घेणार आहे.
निश्चितपणे आज या ठिकाणी ऑनलाईन सगळ्या तक्रारी आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. हा सगळा माहोल बघून मला नायक सिनेमाची या ठिकाणी आठवण झालेली आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्री जागच्या जागी सगळे प्रश्न सोडवत असतात. तो सिनेमाचा भाग झाला, ते ग्लोरिफिकेशन जर सोडलं तर या ठिकाणी जसं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की ते हजर असले तर अर्धे कामं आधीच झालेले आहेत. निश्चितपणे याचा फॉलोअप नागरिकांसाठी फायद्याचा ठरेल. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.